काय, हा माझ्या आपल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या सहकारी मित्राचा आणि बार्शी शहर आणि तालुक्यातील जनतेचा हा विजय आहे.
बार्शीकर आता मोकळा श्वास घेऊ शकतील का?
आता बार्शीकरांनीच मतदानातनं मोकळा श्वास घेतला.
साहेब, महाराष्ट्रात महाविकास आघाडीची परिस्थिती पाहिली तर फारशी वेगळी आहे.
हो.
त्याचं कारण काय नेमकं सांगू शकाल?
काय, त्याचा 2-3 दिवसांनी अभ्यास करून सांगू शकतो.
साहेब, विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
कारण मी माझ्याच ह्या सगळ्या यंत्रणेत होतो.
आजच्या विजयाचं श्रेय साहेब, आजच्या विजयाचं श्रेय.
सगळे सहकारी कार्यकर्ते आणि मतदान करणारी जनता ह्यालाच हे श्रेय आहे. आणि माझं आता सगळ्या माझ्या बाहेरगावावरून आलेले, बार्शीतून ह्या ठिकाणी आलेले सगळ्या सहकाऱ्यांना, मित्रांना, कार्यकर्त्यांना माझं विनंतीपूर्वक आवाहन आहे की हा विजय आपण अतिशय शांततेनं, संयमानं हा घ्यायचा आहे आणि त्यामुळं शांतपणे आपापल्या गावी व्यवस्थित, सुरक्षित, गडबड गोंधळ न करता पोचावे अशी मी सर्वांना विनंती.